भारत स्काउट्स आणि गाईड्स जिल्हा कार्यालय तथा शिक्षण विभाग, जिल्हा परिषद व नवरचना प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने स्काउट आणि गाईडच्या त्रेचाळीसव्या जिल्हा मेळाव्याचे आयोजन जिंतूर रोड भागातील नवरचना प्रतिष्ठान येथे करण्यात आले असून याचे उद्घाटन मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माध्यमिक शिक्षणाधिकारी आशा गरुड या होत्या, तर उद्घाटक म्हणून मनपाचे आयुक्त धैर्यशील जाधव हे होते. याचबरोबर प्रमुख पाहुणे म्हणून शिक्षणाधिकारी संजय ससाणे, प्राध्यापक सुनील पोलास, मंगेश नरवाडे, गजानन वाघमारे, शौकत पठाण, बाळासाहेब राखे, उपेंद्र दुधगावकर, जया जाधव, मिलिंद तायडे, स्वागताध्यक्ष नवरचना प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रल्हाद मोरे, गंगासागर मोरे सह मान्यवरांची उपस्थिती होती. तीन दिवस सुरू असलेल्या या जिल्हा मेळाव्यात विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून पंधरा जानेवारी रोजी मान्यवरांच्या उपस्थितीत शोभायात्रा व अन्य सत्र होणार आहे. संपन्न झालेल्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालक सारिका पतंगे व राजश्री वाघ यांनी केले, तर आभार विद्या लटपटे यांनी केले.
गाईड परभणी आणि जिल्हा परिषद परभणी आयोजित आणि नवरचना शिक्षण मंडळ यांच्या संयुक्त विद्यमान आयोजित केलेल्या या चार दिवसीय भारत स्काउट गाईड स्पर्धेच्या उद्घाटनाचा आज कार्यक्रम होता. लहानपणापासून चांगल्या गुणांचं रोपण विद्यार्थ्यांमध्ये होणं आणि पुढं भविष्यामध्ये एक सुजान आणि संस्कारक्षम नागरिक निर्माण करणं हा एक या संस्थेचा किंवा या कार्यक्रमाचा एक महत्त्वाचा हेतू असतो. मला वाटतं चार दिवसामध्ये स्वावलंबन, शिस्त, स्वयंपूर्ण विद्यार्थी समाज होणं यासाठी चार दिवसामध्ये विविध माध्यमातून शिबिरामध्ये धडे दिले जातात. एकत्र बसून विविध कलागुणांची जोपासना होते, विविध गुणांचं आदानप्रदान होतं. अशा वेळेस अशा प्रकारचे जे मेळावे आहेत ते फार गरजेचे असतात. विद्यार्थी दशेमध्ये एक समृद्ध विद्यार्थी आणि समृद्ध समाज हा निर्माण करण्यासाठी हे मेळावे फार गरजेचे आहेत. मला वाटतं आजचा हा एक मेळाव्याचा स्तुत्य उपक्रम या संस्थेनं आयोजित केला आणि नक्कीच विद्यार्थ्यांना भविष्यामध्ये एक चांगली संधी निर्माण होण्याची आज या अनुषंगानं आपल्याला आशा आहे आणि नक्की खात्री देखील आहे.
maharashtra T V twenty four साठी राहुल धबाले, परभणी.
इस खबर के प्रायोजक है शिवशंकर आयुर्वेदिक क्लिनिक। अनुभवी डॉक्टर्स से सज्ज, सभी प्रकार के आयुर्वेदिक दवाइयाँ मिलने का एकमात्र स्थान। इनका पता Shivshankar Ayurvedic clinic, doctor Mangala Ketkar hospital के सामने, महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, Nagpur.